हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं, घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे. गॅस बीस पुसून, फरशा बिरशा सगळं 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 व्यवस्थित. फक्त राहिलं ते जेवण. मी घर आवरलेले का दाखवते बरं का, कारण भरपूर ताईंना आहे ना मी घरातलं एकदम टापटीपणाने ठेवलेलं सगळं काही आवडतं ना, त्याच्यामुळं कधीतरी आपलं 3-4 महिन्यानंतर आहे ना घर आवरलेलं दाखवत असते बरं का, अशी लोर आल्यानंतर तरच, नाही तर असं रोज रोज नाही. हा बघा मी कसं घर आवरलं, बघा घरातलं सारं काम झालं, असं कधीच नाही टाकत बरं का. चला म्हणलं एक बसल्या बसल्या मग टाइमपास एक व्हिडिओ टाका. टाइमपास नाही बरं का तसं तर माझ्या डोक्यात माझं माझं टेन्शन येते आणि आपलं टेन्शन असं दुसऱ्याला सांगून काही ते कमी होत नसतं, त्याच्यामुळं मी जास्त काही कधी सांगत नाही. कधीतरी जास्त डोक्याच्या ओव्हरलोड झालं ना तरच सांगत असते. तर जेवणं बिवणं झाली का सगळ्यांची? माझं तर अजून व्हायचं, 1 वाजलाय. काम आवरता आवरता सगळं लेकरांचं आवरून द्यायचं, त्यांना पर आंघोळीला पाण्यासकट द्यावं लागतं, तर डबे बाटल्या भरून देण्यासकट परत करावं लागतं, त्याच्यामुळं लई टाईमपास होतो. आणि माझ्या पण या मणक्याच्या दुखण्याने ना मला पटापटा काम आवरता येत नाही, त्याच्यामुळे लई उशीर होतो काम आवरायला. आणि जानूचे पप्पा तर काही घरीच नाही, तर 15-20 दिवस झालं म्हणजे व्यापाऱ्याकडं 500 रुपये हजेरीने कामाला जाते, तर पण ते बी 500 रुपये हजेरीने कुठं पार नाशिक साईडला कामाला जाते. तर तिकडचे म्हणजे द्राक्षे नाशिक साईडला जास्त असतात ना, दरवर्षी तिकडं जात असते, पण दरवर्षी कसं जाऊन येऊन करते. तर पण ह्या वर्षी ना 15-20 दिवस झाले असेल त्यांना मुक्कामीच तिकडे, त्याच्यामध्ये फक्त एक दिवस आले होते, नाहीतर मुक्कामीच तिकडे ना. अजून बी कितीक दिवस तिकडे राहतेत आणि कितीक नाही. लय डोक्याला वैताग येतो बरं का रात्रीचं आहे ना, लय भीती वाटते, झोपच येत नाही. असं वाटतं चोर ते भेटे ते काय दाराला थोडीशी सापटे. एक दिवस मला नाग दिसला होता ना पायरीवर, तर असं दिसतं, असं वाटतं घरात येतो काय, त्या सापटीतून घरात येतो काय, अशी भीती वाटते बरं का लय. पण तसंच असं जागून जागून बराबर TV बघून बघून मोबाईल बघून बघून झोप लागून जाते. ते घरी असले का माणूस बिंदास असतं गडी माणूस, आणि इकडून बी बिबट्याची बिबट्याची रानातून भीती असते ना सतत, कुणी ना कुणी म्हणते इकडे बिबट्या दिसला, तिकडे बिबट्या दिसला, त्याच्यामुळे लय भीती वाटते बरं का. नवरा घरी असला ना लय मोठा आधार असतो, असा आधार वाटतो बाईला, प्रत्येक गोष्टीत आधार वाटतो. पण काय करणार, आमच्या गावामध्ये कामधंदे जास्त नाही बरं का. गावात तर कामं नाहीच, नाचच बराबर येते, फक्त बायांना म्हणलं तर हाय कामं, पण गडी माणसांना कामं नाही बरं का. बाहेर गावीच जावं लागतं, जेव्हा केव्हा बी काम असतं ना, पोरांची टोळी असते, 10-15 पोरांची टोळी, तर बाहेर गावीच कामाला जावं लागतं. त्याच्यामुळं आणि द्राक्षाला जाऊन येऊन नाशिक जवळ नसल्यामुळे ते तिकडंच मुक्कामी इथं.
गावातून पहिलं कसं आयशर यायचे सोडायचे, आता तसं नाही, आता तिकडंच मुक्कामी. कधी इकडे येते आणि कधी नाही. माझ्या डोक्याला तर एवढं टेन्शन येतं ना, एक तर त्यांना आहे ना असं उन्हाने चक्कर येऊन बेशुद्ध पडते, ते एक टेन्शन वैताग डोक्याला. आणि ह्या वर्षी एवढी बेकारी चालू आहे ना पैशा पाण्याच्या बाबतीत बी, सांगू नाही सांगायची वेळ येते. द्राक्षाचं सीजन चालू होऊन एक महिना झाला बरं का. द्राक्षाचं सीजन चालू होऊन एक महिना झाला. मी दरवर्षी ना द्राक्षाच्या सीजनला ते जर कामाला गेले ना, ते काम बी करते तर आणि एक कॅरेट द्राक्ष मला पण आणते ते विकायला. तर झालं काय, ह्या वर्षी द्राक्षाचा सीजन नाही, काहीच नाही. काय माहिती देवाच्या कृपेने इथून पुढं जर चालू झाला तर झाला. दरवर्षी मी तुम्हाला 2 वर्षापासून 2.5 वर्षापासून आपलं चॅनल आहे, पण 2 वर्षापासून तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे बरं का, मी जिथे द्राक्षे विकते तिथलचे. पण ह्या वर्षी इतकं तकदीर पालथंय ना, द्राक्षे विकायला चान्सच नाही आहे. एक तर ते घरी नाही आणि दुसरी गोष्ट जरी आले तरी आपल्या इकडचे द्राक्षे चालू झाल्यानंतर नाशिकला एवढे द्राक्षे असतात, तिकडं 60, 65, 70 रुपयाचा रेट चालू आहे. जिथं एवढे द्राक्षे असो ना, आपल्या इकडं तर एवढे भाग इकडच्या भागाला एवढे द्राक्षाचे बाग नसतात, आहेत पण तिकडच्या तुलनेत कमीच येतं. तिकडं एवढा भाव चालू आहे 60, 65, 69, 70 एवढ्या रेटनी, तर इथं काय भाव राहील? असे डोक्याला टेन्शन आलंय ना यावर्षी द्राक्षाचा सीजन बुडाला तर लय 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 वैताग येऊ राहिला. तेवढेच दरवर्षी ना 15-20 हजार रुपये बँकेत पडते दोघाचे खाऊन पिऊन कामाचे बरं का, नाहीतर इतर वेळ खाता धुतात सगळं <laughs> निघून जातं. त्याच्यामुळे ना यावर्षी सीजन चालू नाही झाला, त्याच्यामुळे लय वैताग असं वाटतं काय करावं आणि काय नाही, काय विकावं आणि काय आणावं विकायला आणि काय नाही, डोकंच चालत नाही आहे. तिकडून जरी तिकडच्यात माल संपल्यानंतर जरी इकडं आले, इकडं द्राक्षे चालू झाले, इकडं बी तोच रेट असला तर कसं विकायचं? रिक्षाला जायला 50 रुपये, कॅरी बॅगला 40 रुपये, कॅरेट असतं 20 किलोचं, त्या 20 किलोच्या कॅरेटमध्ये पूर्ण इकलं तर तिथून पुढं पुढं आपल्याला 200-250 300 रुपये नफा निघतो बरं का. जसं रेट लावून आपण तसा नफा निघतो. आता विचार करा, जर 50-60नी जर द्राक्ष जर असले ना तर गिराईक घेतं. आता जागेवरून जर 70 रुपये जर आणले तर इथं गिरायकाला काय भावाने विकायचे? त्याच्यामुळं असं वाटतंय काय करावं काय नाही, इतकं डोकं बंद पडल्यासारखं झालंय ना. सतत माझ्या डोक्यात तोच विचार नाही सतत, ह्या वर्षी द्राक्ष विकायला नाही भेटत आहे, या वर्षी द्राक्ष विकायला भेटत नाही. नुसतं असं वैतागून डोकं विचार करून करून शिवरात्री दिवशी तर एवढं तळतळ येत होती मला, लय तळतळ येत होती. मी जिथं द्राक्षे विकायला बसते का तिथून पुलतांबा गाव 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. आणि शिवरात्री दिवशी पुलतांब्याला यात्रा असते आणि त्या रस्त्याने इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते, लोक पुलतांब्याच्या यात्रेला जातात ना. म्हणजे शिवरात्रीच्या एक महिना आधी मी द्राक्ष चालू करते बरं का विकायला. आणि त्या दिवशी घरीच बसलेले होते. लोक जाणं येणं पाहून लोकांचं असं वाटायचं, आज जर आपण द्राक्ष विकायला बसलं असतं तर किती शिवरात्री दिवशीच फक्त बरं का 2-2.5 उपासामुळं 2-2.5 कॅरेट द्राक्ष विकल्या जाते. तर नाहीतर इतर वेळी तसं नाही, गेलं तर गेलं एक कॅरेट, गेलं तर गेलं अर्ध कॅरेट. कधी कधी दिवसभर बसून मालाचे सुद्धा त्या द्राक्षाचे एक कॅरेटचे सुद्धा पैसे होत नाही. आणि मग असा मोक्याचा दिवस असल्यानंतर जर आपल्याला जर नाही आपल्या हातात पदरात काही नसल्यानंतर किती किती तळतळ येते माणसाला, लई कसं तरी वाटतं. मग काय करावं काय नाही, डोकं चालत नाही. दुसरं काही विकावं म्हणलं तर गाव पडतं छोटं. काही साड्या बिड्या विकायला आणावं म्हणलं तर आधीच्याच बाया ज्या विकतात त्याच म्हणतात आमचं उधारीवर जातोय म्हणतात. आणि आपण आणून काय दिवा लावावं मग? उधार आणायचं रोखीनी आणि विकायचं उधार, मग जायचं बायांच्या दारामध्ये, द्या पैसे द्या पैसे द्या पैसे करायचं. ते पण नको करू वाटत आहे. डोकंच चाललं नाही, काहीच नाही. द्राक्षाचं सीजन बुडाल्यामुळे आहे ना लय तळतळ येते बरं का, कशातच मनच लागत नाही, कुठल्या कामात बी मन लागत नाही. आणि सतत निजा डोक्यात विचार येतो, दोन पैसे कमवण्यासाठी काय करावं, दोन पैसे कमवण्यासाठी काय करावं. या उद्देश म्हणजे ना घर बसल्या दोन पैसे मिळतील या उद्देशाने यूट्यूबला चॅनल खोललं. पण कसं काय तिथं बी ना काय उपयोग नाही बरं का. यूट्यूबला बी लई आपल्यासारख्यांच्या व्हिडिओला यूज येत नाही, यूज येत नाही, त्याच्यामुळं पैसा येत नाही. 5-6 हजार जर यूज गेले तर सांगू नाही सांगायची वेळ येते तर $1 भेटतो. इथं माझ्या चॅनलवरती महिन्याला एक नाही तर $1.5 पडतोय फक्त. त्याच्यामुळे इथं नाच्या बराबरच आहे. इथं नुसतं घेण्यानं देण्याचा आपला डाटा वाया घालायचा, डेटा वाया घालायचा, त्या मोबाईलला बॅलन्स टाकायचा. असं वाटतंय आज नाही उद्या आपल्या चॅनलला यूज येतील, यूज येतील, पण काही फरक नाही पडत. खरं तर सुरुवातीला मी हाऊस म्हणून खोललं होतं, पण नंतर नंतर असं एक व्हिडिओ पाहिला ना मग मनातून आहे ना ओढ निर्माण झाली, बाबा चला आपल्यासारखेचे पण व्हिडिओ पळतील, आपल्याला पण दोन पैसे कमवायचे, इथं चानस आहे. पण काही उपयोग नाही बरं का. नाही जे इथं खोटं बोलतं, खोटं नाटक करतं तेच यूट्यूबला सक्सेस होतं. मी तर म्हणते खरंच ना, आपल्याला ते खोटं बोलता येत नाही, नाटकं करता येत नाही, त्याच्यामुळं त्याच्यात आपण कधी सक्सेस होणारच नाही असं तर मला वाटतं बरं का. कारण मी 2.5 वर्ष झालं कधी खोटे व्हिडिओ टाकले नाही आणि कधी खोटं बोलले नाही आणि कधी असं ड्रामेबाज इतर लोकांसारखे नाटकं केले नाही, त्याच्यामुळे ना मागं राहिले. नको बी वाटतं ते असा खोटं बोलल्याचा दोन पैसे भेटलेले सोन्यासारख्या लेकरांना संसाराला लावायला त्याचा काही उपयोगच नाही. खऱ्याला जसं जेणेकरून कधी ना कधी न्याय भेटतो ना, तसं असं वाटतं माझ्या चॅनलला पण कधी ना कधी खरं टाकतोय आपण, न्याय कधी ना कधी भेटत, चॅनल पुढं जाईल, व्हिडिओला यूज येतील असं वाटत आहे. घर प्रपंच म्हणलं ना लय बेकार कंडिशन असते खरंच ना. आमची एवढी बेकार कंडिशन होती ना, पोरगी झाल्यापासून थोडीशी परिस्थिती सुधारली, नाहीतर सपराचं घर होतं त्याला पाचटसुद्धा भेटत नव्हतं. आणि एवढं जुनं सपर होतं ते सासऱ्यांच्या हातचं होतं. इकडची भिंत पडली ती लिपली की इकडची पडायची, इकडची नीट केली की तिकडची पडायची, अशी अवस्था होती. पण द्राक्षाच्या सीजनमुळंच आहे ना थोडेफार पैसे सासून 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 या दोन खोल्या आल्या. दुष्काळी खोल्या आल्या होती बरं का. त्या दोन खोल्या त्या द्राक्षाच्या सीजनवरच झालेल्या आहेत. याच्यात पैसे टाकून ते पैसे सासवल्याला टाकून, जानूचे बाप्पा पहिलं राहुरी फॅक्टरीला हॉटेलला कामाला होते, वेटरकी करायचे तिथं, तिथून उच्चल घेऊन असं करून आम्ही कधी कुठल्या नातेवाईकाला 10 रुपयाची सुद्धा कुठली घराच्याच टायमाला जाऊ द्या, इतर वेळी लेकरांचे दुखणे बिकणे काही किती अडचण येऊ द्या, किती अडचण येऊ द्या, घरात अक्षरशः मला खायला नव्हतं भेटत तरी मी कधी शेजारी किंवा नातेवाईकाला किंवा कुणाला 10 रुपयासाठी सुद्धा मी ना कधी हात पसरलेला नाही. जे काय असेल ते आपल्या स्वाभिमानाने, आत्मसन्मानाने आणि आपल्या स्वतःच्या स्वकष्टातून सगळं काही संसार आजपर्यंत म्हणजे ना केलेलं आहे. त्याच्यामुळं असं वाटतं कष्ट करायला वर्षातून द्राक्षाचं सीजन म्हणजे हातामुळे आहे ना दुसरी कामं तर नाही आहेत, पण वर्षातून एकदा जो द्राक्षाचा सीजन येणारा असतो तो तरी केला ना तरी तेवढे 15-20 हजार जर मागं पडले ना तर वर्षभरात आडी नडीला तेवढंच उपयोगीला येते. तर पण ह्या वर्षी देवाने तेवढंसुद्धा तकदीरात ठेवलं नाही. मस्त कष्ट असतात बरं का त्याच्यामध्ये. पहाटे 3 वाजता उठायचं, 7, 7:30, 8 वाजेपर्यंत सगळं आवरून तिथं दिवसभर बसायचं. तिथून 6, 6:30ला घरी येऊन घरातलं स्वयंपाक, भांडे, झाडझूड सगळं आवरायचं आणि मग 10, 10:15ला झोपावं लागतं. त्याच्यात बी भरपूर कष्ट आहे, पण ते कष्ट करायचे सुद्धा देवाने ह्यावेळी चान्स नाही दिला. कष्टाला माझी माघार नसते बरं का, मला जे जमन तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते, पण मग काय नुसतं तकदीर पालथा असल्यासारखं झालं आहे. देवाच्या कृपेने परमेश्वरा निदान नाशिक साईडचे जरी द्राक्षे संपले, इकडच्या साईडले द्राक्षे सुरू झाले ना तरी द्राक्षाचे भाव कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून मला द्राक्षे विकता येतील यावर्षी. बरं चला बाय.